चला पाहूयात बटाटा पोहेची रेसिपी आणि काही सोप्या टिप्ससोबत. सर्वात आधी मी 2 जणांना पुरेल असे पोहे स्वच्छ धुवून नितळत ठेवले होते. त्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ, साखर आणि हळद, जिरेपूड टाकणार आहे. पोहेमध्ये जास्त पाण्याने घासल्यानंतर पोहे तुटतात किंवा मऊ होण्याची शक्यता असते. त्यामुळे कधीही पोहे स्वच्छ निवडून कमी पाण्यामध्ये म्हणजे चाळणीतून किंवा कशातून स्वच्छ धुवून घ्या. आता इथे मी तेलामध्ये थोडीशी मोहरी, जिरे आपण नेहमीचा जो फोडणी टाकतो तो घालणार आहेत. कधीही हळद तेलामध्ये टाकू नका, कारण तेल गरम झाल्यामुळे हळद करपते किंवा त्याचा पिवळा कलर राहत नाही. त्यामुळे मी हळद आधीच पोह्यामध्ये टाकली आहे. याच्यामध्ये मी थोडीशी कढीपत्ता घातली आहे आणि एक हिरवी मिरची टाकली आहे. आता इथे मी एक छोटासा कांदा बारीक कट करून घेतला होता. कांदा पूर्ण भाजून घेऊयात. इथे मी एक वाटी म्हणजे बटाटा स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतला होता. बटाटा देखील 2 ते 3 वेळा धुवून घ्या, म्हणजे त्यातील स्टार्च निघून जाईल आणि ते लवकर शिजायला मदत होईल. आता मी भिजवलेले पोहे याच्यामध्ये टाकून घेते. हे बघा पोहे कसे मोकळे झालेले आहेत. जास्त वेळ पाण्यामध्ये ठेवल्यामुळे ते तुटतात आणि असे सुट्टे होत नाहीत. आता हे सर्व आपण एकत्र हलवून घेऊयात आणि कमी जास्त काही वाटत असेल तर वरून तुम्ही ॲड करू शकता. इथे मी थोडंसं कोथिंबीर टाकली आहे. तुम्हाला लिंबू हवा असेल तर तुम्ही लिंबू देखील घालू शकता. पोहे बनवताना तुम्ही जर ह्या छोट्या छोट्या टिप्स जर लक्षात ठेवल्या तर पोहे खूप असे चांगले होतात. आणि हे बघा कसं सुटसुटीत झालेलं आहे, अजिबात घट्ट झाले नाही. पाणी कमी आणि तेलाचा वापर जास्त असं तुम्ही करू शकता. हे बघा खायला तयार आहेत पोहे. Thank you.